आर्थिक उन्नतीची दिशा. तीन दिवसीय भरगच्च बचत गट प्रदर्शनीचा समारोप, करोडोंची उलाढाल. जयश्रीताईंनी ग्रामीण महिलांचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम केले. भाईजी. दिशा बचत गट फेडरेशनचे कार्य कौतुकास्पद आहे. ग्रामीण महिलांना आत्मविश्वास देण्याचे काम जयश्रीताईंनी केले आहे, असे प्रतिपादन बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांनी महिला उद्योजक तथा बचत गट प्रदर्शनीच्या समारोपीय कार्यक्रमात केले. बुलढाणा येथे तीन दिवसीय भव्य बचत गट प्रदर्शनीचे आयोजन दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून जयश्रीताई शेळके यांनी बुलढाणा येथे केले होते. त्याचा समारोप काल पार पडला. या प्रदर्शनीमध्ये तळागाळातील महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. महिलांनी आणलेले गृह उपयोगी पदार्थ, खाद्यपदार्थांची रेलचेल, बचत गटाच्या महिलांची विविध स्टॉल, त्यामध्ये झालेली करोडो रुपयांची उलाढाल पाहता दिशाचे आयोजन कमालीचे यशस्वी ठरले. समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयश्रीताई शेळके होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष गणेश पाटील, स्नेहलता मानकर, माधवी जवरे, ॲडव्होकेट अनुराधा वावगे, भाऊसाहेब शेळके, के एस बोरे व इतर मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी प्रदर्शनीमध्ये भाग घेणाऱ्या काही महिलांची सत्कार मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यावेळी बचत गटाच्या महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. ताई खूप मोठ्या व्हा, आम्ही सोबत आहोत, महिलांनी व्यक्त केली भावना. यावेळी प्रदर्शनीमध्ये सहभागी झालेल्या महिलांनी यशस्वी आयोजनाबद्दल जयश्रीताई शेळके यांचे आभार मानले. जयश्रीताई यांच्याबद्दल महिला भरभरून बोलल्या. ताई, तुम्ही खूप काही दिलं. तुम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये सहज मिसळता. कुठला बडेजाव नाही वा कुठला संकोचही नाही. समोरच्याला आर्थिक उन्नतीचा विश्वास तुम्ही देता. तुम्ही दिलेली ऊर्जा घेऊन आम्ही जात आहे.
शेर आहे. शहर का तब्दील होना, शहर का तब्दील होना, शाद रहना और उदास, रौनकें जितनी यहाँ है औरतों के दम से है.
महिलांनी घरातून बाहेर पडून आर्थिक उन्नतीचा मार्ग धरला पाहिजे. हा मूलमंत्र तुम्ही दिल्यामुळे महिलांना आर्थिक प्रगतीची दिशा मिळाली, असा सूर यावेळी मनोगतातून महिलांनी व्यक्त केला.
या शहरामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये ही जे जे काही दिसतंय चांगलं, हे जे काही उजळ उजळावट दिसते, हे जे काही प्रकाश दिसतोय, हा सगळा आपल्या सगळ्या महिलांमुळे आहे.
यावेळी उपस्थित मान्यवर यांनीही मनोगत व्यक्त केले. महिलाच उद्याची नवी दिशा ठरवणार, ॲडव्होकेट जयश्री शेळके.
आणि म्हणूनच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा म्हणतात की स्त्रीलाच भक्ती, स्त्रीलाच ज्ञान, तिलाच बुद्धी शहाणपण, तिच्यानेच हलती वाटे संपूर्ण संसार चक्रे, म्हणजे पुरुषाचे काहीच नाही ऐसे म्हणणे नोहे काही, सहज समाजाची रचनाचीही विशद करून सांगितले.
दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून असंख्य महिला उद्योजक निर्माण होऊन त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. याच महिला उद्याची ताकद आणि नवी दिशा घेऊन समोर येतील, असा विश्वास जयश्री शेळके यांनी व्यक्त केला. तसेच ज्या महिलांनी प्रदर्शनीमध्ये सहभाग घेऊन प्रदर्शनी यशस्वी करण्यासाठी आपले योगदान दिले, अशा सर्व महिलांचे जयश्री शेळके यांनी आभार मानले.
स्त्री ही तिच्या अंगभूत गुणांमुळे सर्वश्रेष्ठ आहे, तिच्या अंगी अनेक गुण आहेत. याचा अर्थ पुरुषांचं काहीही योगदान नाही असं आम्ही म्हणत नाही. माझे पुरुष बांधव या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना कदाचित राग येईल, ते कदाचित रुसतील, पण बांधवांनो तुमचंही योगदान आहे.
करोडोंची खरेदी विक्री. बचत गट प्रदर्शनीमध्ये महिलांनी बनवलेल्या घरगुती वस्तू, विविध खाद्यपदार्थ, कपडे आदींची रेलचेल बघायला मिळाली.
पण हे मान्य करा की तिच्या नैसर्गिक गुणांमुळे, तिच्या अंगी असलेल्या
संध्याकाळी खाद्य जत्रेवर तर अक्षरशः झुंबड पडली होती. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी कुटुंबासह या ठिकाणी येऊन भोजनाचा आस्वाद घेतला. आवळ्यापासून बनवलेले विविध पदार्थ, जाम, लोणचे, पापड आदी पदार्थांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. तीन दिवसामध्ये करोडो रुपयांची खरेदी विक्री झाल्याचे सांगितले जाते. त्यामुळे बचत गट प्रदर्शनी महिलांसाठी हक्काची बाजारपेठ ठरली.